Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
बहुचर्चित अशा मुंबई सिनेटची निवडणूक नुकताच पार पडली आहे. दहा जागांसाठी झालेल्या या निवडणुकीत आदित्य ठाकरेंच्या युवा सेनेने दहापैकी दहा जागांवर दणदणीत विजय मिळवलाय. Mumbai Senate निवडणुकीमध्ये युवा सेनेच्या विरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अर्थात अभाविपकडून उमेदवार रिंगणात उतरवण्यात आले होते. परंतु मतदारांच्या नोंदणीत बाजी मारत युवा सेनेने मोठं यश मिळवलंय. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर युवा सेनेने मिळवलेल्या या विजयामुळे अनेक तर्कवितर्क आता वर्तवले जात आहेत. युवा सेनेने हे यश कसं मिळवलं, अभाविपाचा सुफडा साफ कसा केला, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. नमस्कार, मी राहुल, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. सिनेटची निवडणूक रद्द करण्यात आली होती, यावरून टीकेची झोड उठवण्यात आली होती. याआधी देखील सिनेटची निवडणूक रद्द करण्यात आली होती. त्यामुळे सरकार निवडणुका घेण्यासाठी घाबरत आहे असा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेकडनं करण्यात येत होता. न्यायालयाच्या आदेशानंतर ही निवडणूक घेण्यात आली. चोवीस सप्टेंबरला सिनेटची निवडणूक पार पडली. पंचावन्न टक्के मतदान या निवडणुकीमध्ये झालंय. शुक्रवारी या निवडणुकीची मतमोजणी पार पडली. या निवडणुकीत युवा सेनेने घवघवीत यश संपादन केलंय. युवा सेनेच्या उमेदवारांनी पाच हजारांच्या वर मतं घेतली. एबीव्हीपीच्या उमेदवारांना एक हजारच्या आतच मतं मिळवता आलेली आहेत. या निवडणुकीत युवा सेनेच्या विजयी उमेदवारांवर एक नजर टाकूयात. मयूर पांचाळ पाच हजार तीनशे पन्नास मतं ओबीसी प्रवर्ग, शीतल देवरुखकर पाच हजार चारशे अठ्ठ्याण्णव मतं एस सी प्रवर्ग, डॉक्टर धनराज कोहचाडे पाच हजार दोनशे सत्तेचाळीस मतं एस टी प्रवर्ग, स्नेहा गवळी महिला प्रवर्ग, शशिकांत झोरे एन टी प्रवर्ग, प्रदीप सावंत खुला प्रवर्ग, मिलिंद साटम खुला प्रवर्ग, अल्पेश भोईर खुला प्रवर्ग, परमात्मा यादव खुला प्रवर्ग, किसन सावंत खुला प्रवर्ग. या निकालानंतर आदित्य ठाकरेंनी ट्विट करत प्रतिक्रिया देखील दिली आहे. दहापैकी दहा पुन्हा एकदा, ज्यांनी आम्हाला मतदान केलं आणि शिवसेना आणि युवा सेनेचे सगळे सहकारी, तुमचा विश्वास, पाठिंबा, कष्ट आणि शुभेच्छांसाठी तुमचे आभार. आपण आपला विजय पुन्हा मिळवला नाही तर तो आणखी सुधारलाय. शंभर टक्के स्ट्राईक रेट. इथून आपण निवडणूक जिंकण्याची रेष आखत आहोत. सिनेटच्या निवडणुकीत युवा सेनेने दहा जागांवर उमेदवार उभे केले होते. भाजपची विद्यार्थी विंग असलेल्या अभाविपने देखील दहा उमेदवार उभे केले होते. इतर आठ उमेदवार देखील या निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यामुळे एकूण अठ्ठावीस उमेदवार हे या निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. शिंदेंच्या शिवसेनेने आणि मनसेने आपले उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरवले नाहीत. या निवडणुकीत मतदारांची नोंदणी सर्वात महत्त्वाची असते. युवा सेनेकडून मोठ्या प्रमाणावर मतदारांची नोंदणी केली होती. या नोंदणीमुळे युवा सेनेला विजय मिळवणं सहज शक्य झाल्याचं आता म्हटलं जात आहे.
याआधी पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत देखील ठाकरेंच्या शिवसेनेने यश मिळवलं होतं. आता महत्त्वाच्या असलेल्या सिनेट निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने दहापैकी दहा जागांवर यश मिळवल्याने हा मोठा विजय मानला जातोय. या यशामुळे येत्या विधानसभा निवडणुकांमध्ये या निकालाचा ठाकरेंच्या शिवसेनेला फायदा होण्याची शक्यता आहे. अवघ्या महिन्याभरावर विधानसभेच्या निवडणुका आहेत. विधानसभेच्या निवडणुकांवर देखील या निवडणुकीचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. या विजयामुळे आदित्य ठाकरे यांचा आत्मविश्वास वाढला असून भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेला हा धक्का मानला जातोय. या विजयानंतर आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई यांनी मातोश्रीवर गुलाल उधळत जल्लोष केलाय. यावेळी उद्धव ठाकरे त्याचबरोबर रश्मी ठाकरे देखील उपस्थित होत्या. आता मुंबईच्या सिनेट निवडणुकीत युवा सेनेने शंभर टक्के स्ट्राईक रेट दाखवलाय. येत्या विधानसभेत ठाकरेंची शिवसेना कसा स्ट्राईक रेट ठेवते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या विजयाबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.